सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं Marathi Cineyugमध्ये. आत्ताच Well Done आई या चित्रपटाचा ट्रेलर ड्रॉप झालेला आहे. खूप धमाल कॉमेडी वाटते आहे. तुमचं कॅरेक्टर तर एवढे शेड्स दिसत आहेत आम्हाला. तुम्ही रागावताय, तुम्ही काय बोलतायत नाही का, भांडणं करताय आणि शेवटी काहीतरी ॲग्री होत आहे. तर ओव्हरऑल तुमचं कॅरेक्टर काय आहे, काय ग्राफ आहे या कॅरेक्टरचा, आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
मला वाटतं संपूर्ण कॅरेक्टरचा ग्राफ सांगणं आत्ता योग्य ठरणार नाही, तो 31 डिसेंबरसाठी आपण शिल्लक ठेवूया. एवढंच सांगतो की एका घरात एक जनरली मध्यमवर्गीय, कनिष्ठ मध्यमवर्गीय घरात उभा राहणारा एखादा प्रॉब्लेम आमच्याही घरात निर्माण झाला, पण त्याच्यावरचं सोल्युशन हे मात्र युनिक आहे आणि ते सोल्युशन बघण्यासाठी आणि त्या सोल्युशनची जी प्रोसेस आहे कम्प्लीट ती अनुभवण्यासाठी आणि त्याचा आनंद घेण्यासाठी प्रेक्षकांनी 31 डिसेंबर नंतर नक्कीच थिएटरमध्ये यावं.
तुमचा विनोद हा प्लस पॉईंट आहे सर, आणि तुमच्यासोबत या वेळेला जयवंत वाडकर सर आहेत, विशाखा मॅम आहेत, तर ते काम करताना बरोबर किती प्लेझंट वाटत होतं?
प्लेझंट म्हणजे आता तुम्हीच शब्द उत्तम वापरलात म्हणून बरं झालं. एक तर विशाखा ही आपल्या हास्य जत्रामुळे महाराष्ट्रभर नव्हे शेकडो देशांमध्ये प्रसिद्ध आहे.
असं
तर तिचं जे टायमिंग सेन्स आहे किंवा तिची जे समोरच्या कलाकाराला देण्याची जी काही एक वृत्ती असते, आम्हाला जे काही समोरच्या कलाकारातून मिळतं त्याच्यावर आम्ही बेस्ट पुढचे बंगले बांधतो.
टायमिंग असतात, बरोबर. हो,
तर ते टायमिंग म्हणा किंवा एक रिॲक्शन, प्रतिरिॲक्शन हा जो काही भाग आहे, जयवंत वाडकर स्वतः इतके सिनियर आहेत, शेकडो सिनेमे, मला वाटतं शेकडो सिनेमे केलेत त्यांनी आत्तापर्यंत.
करेक्ट.
तर सेटवर हा जो काही आनंदाचा भाग असतो आणि त्याच्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला प्रमुख नायक आणि नायिका जे लाभलेले होते, आयुष आणि कादंबरी, या दोघांनी आम्हाला एकदम सरप्राईज केलं की काय अप्रतिम कला, म्हणजे त्यांनी वाटलं नव्हतं ना, कारण अनुभव नसल्यानंतर आम्हाला वाटलं होतं की त्यांनी सराव केला 3, 4, 5, 6 महिने आधीपासून त्यांनी खूप काम केलं स्वतःवर, आपल्या अभिनयावर, दिग्दर्शकांबरोबर, आणि त्यांनी बहार आणली.
कलाकार.
खूप आनंद. मला वाटतं कादंबरी ही तर ललित कला केंद्रामध्ये शिकलेली, 3 वर्ष अभिनयाचं बाकायदा ट्रेनिंग घेतलेली मुलगी आहे.
अरे वा,
दिसायला दोघेही सुंदर आहेत आणि त्यामुळे त्यांच्या त्यांच्या रोलसाठी ते परफेक्ट होते. आणि मेळ जुळून आला.
तर हो, चित्रपटाच्या कथेवर येऊया आपण.
उत्तम गाणी. हा हा
आपण बोलतो ना लग्न पाहावं करून, आणि त्यात यात लग्नाची तर गोष्ट आहेच, त्यात लग्नात कॉम्प्लिकेशन्स खूप आहेत, तर ती धमाल मस्ती कुठेतरी नॉस्टॅल्जिया निर्माण करते. असा चित्रपट आम्हाला म्हणजे थोडंसं मागे जाऊन ज्या 80s 90sचे कॉमेडी मूवीज होत्या ना, ज्यात टायमिंग्ज आणि खूप इम्पॉर्टंट असायच्या, मल्टीस्टारर असायचे, स्पेशली लक्ष्मीकांत बेर्डे सरांचे पिक्चर, तर तुम्हाला हे करताना ते जाणवत होतं का तुम्ही काहीतरी युनिक करताय?
हा हा अगदी. हो, नाही, युनिक असं होतं की हा प्रॉब्लेम जो आहे ना लग्नाचा, तो मला वाटतं कित्येक वर्षांपासून चालत आलाय, त्याच्यावर अनेक चित्रपट झाले, त्याच्यावरचे उपाय, ह्या अडचणीतून मार्ग काढण्याचा जो काही एकंदर भाग आहे तो फार विनोदी आहे. त्याच्यात फार आनंद, एकदम लेखकांनी खूप वेगळ्या तऱ्हेने ते मांडलं आणि लिहिलंय आणि तो त्यातला युनिक भाग आहे, तो आम्ही सगळ्यात जास्त एन्जॉय केला. बाकी रितसर मी आता सांगावं की न सांगावं मला माहीत नाही, पण रितसर हे अरेंज्ड मॅरेज आहे बरं का.
हो, <laughs>
याच्यात काहीतरी प्रेमी प्रेमिका आणि प्रेम जमलं आणि अमकं तमकं काही नाहीये.
तसं काही नाहीये.
रितसर अरेंज मॅरेज आहे, पण त्या दोघांनाही ते व्हावंसं वाटत होतं, ज्यांना ते व्हावंसं वाटत होतं आणि ज्यांना ते होऊ नये वाटत होतं, या सगळ्यांचं जे काही एकंदरच संघर्षाचं आहे तो संघर्ष अत्यंत विनोदी पद्धतीने सादर झालेला आहे. त्यामुळे ते करताना साहजिकच मला बरं वाटलं.
वा वा. सर, गोष्ट तर लग्नाची आहे, तर आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल की तुमच्या लग्नाचा किस्सा, तुमचं लग्न कसं ठरलं होतं याबद्दल नक्कीच.
माझ्या लग्नाला झाली आता या डिसेंबरला 40 वर्ष होतील.
क्या बात है,
किस्सा म्हटलं तर लग्न ठरलं तो क्षण आजही मनात ताजा आहे.
क्या बात है.
सगळंच रम्य आठवणी आहेत त्या. पण ना संघर्ष नव्हता, त्यात ड्रामा नव्हता.
अच्छा.
मी मुलगी बघितली, मला आवडली आणि तारीख ठरली, एवढं सोपं होतं ते.
<laughs>
त्याच्यानंतर संसारात जो प्रत्येकाच्या संसारात बारीक सारीक संघर्ष येतात ते संघर्ष येत गेले. आम्ही दोघांनी ते एकत्रपणे शक्य तितकं हसत खेळत पार पाडले. पण लग्न ठरताना आमच्या नायक नायकाला जो त्रास झाला, इव्हन ठरल्यानंतरही आमच्या नायक नायिकेला जो त्रास झाला शेवटपर्यंत, तो विनोदी त्रास त्याच्यातून आम्ही गेलो नाही.
आणि आणि ज्या प्रकारे आपला चित्रपट जो आहे तो आईबद्दल बोलतोय, तर तुमच्या आईचा किती रोल होता लग्न ठरवण्यात आणि काय?
तो विनोदी बघणाऱ्यांसाठी त्या दोघांना मात्र. हो, नाही, माझ्या आईने मला पूर्ण स्वातंत्र्य. कसं झालं, माझे वडील मी 18 वर्षांचा असताना गेले आणि मी एकुलता एक, मला ना भाऊ ना बहीण. माझ्या आईने सांगितलं, बाबा तू निवडायचं.
तू हो म्हणाले की आम्ही पुढची तयारी करायची. तर तसंच झालं.
अच्छा.
मी बघितली, मला ती आवडली आणि पुढची सगळी तयारी मग आई आणि माझ्या चुलत भावाने केली.
आईने सांगितलेला एखादा मेसेज जो आयुष्यभर तुम्ही सोबत ठेवणार आहात असा?
आईने मला सांगितलेला एक महत्त्वाचा मेसेज म्हणजे एक आई म्हणून आईच हे करू शकते की आत्ता तुझ्या आयुष्यात आत्तापर्यंत मी महत्त्वाची होते. ती म्हणाली आता यानंतर मात्र तिचं महत्त्व लक्षात घे आणि तिला तो योग्य तो सन्मान तू देशील अशी अपेक्षा आहे, असं आईने स्वतः सांगितलं.
वा वा. सो प्रेक्षकांनी प्रेक्षकगृहात म्हणजे चित्रपटगृहात येऊन का पाहावा हा पिक्चर? एक एक उदाहरण द्या की.
मला एकही कारण सापडत नाही का पाहू नये याचं. जर आपण भरपूर मनोरंजन, संघर्ष, नाट्य, आनंद, विनोद या सगळ्या गोष्टी एकत्रितपणे सापडणार आहेत, त्यामुळे बघायलाच हवा, मिस करू नये. मला माहिती आहे की काय म्हणतात त्याला, काही विशिष्ट आपले कालानुरूप ना भव्य दिव्य अशा काही थीम्स असतात, असे काही हे असतात आणि ही एक कॉम्पॅक्ट आणि गोड गुलाबी आणि मधाळ अशी कॉमेडी असते.
वा वा.
तर प्रेक्षकांनी सगळ्या तऱ्हेच्या आनंदाला, प्रेक्षक प्रत्येक आनंदाला तेवढंच महत्त्व देतात. असं नाही होत की अमकं उत्तम तमकं उत्तम. ते म्हणतात आम्हाला हे 2-2.5 तास जे आहेत आमच्या आनंदात गेले पाहिजेत.
बरोबर.
तर तोच अप्रोच ठेवून प्रेक्षकांनी हा आनंद चुकवू नये असे मी त्यांना विनंती करेन. Thank you very much.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सर आणि खूप खूप धन्यवाद.
तुम्हाला Thank you very much. Thank you.
Thank you.